शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत भोगावमध्ये आणि भोगावचे शेतकरी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ, त्याचबरोबर त्यांना इथं कपाशीची लागवड कशी केलेली आहे ते जाणून घेऊ, खत आणि पाणी व्यवस्थापन ते कसं करतात तेही जाणून घेऊ. तर दादा नमस्कार.
नमस्कार सर.
एक वेळ आमच्या शेतकऱ्यांना आपला परिचय करून द्या.
कुमार विश्वनाथराव गुंगे, भोगाव साबळे गाव आहे माझं.
दादा, तुम्ही इथं जी कपाशीची लागवड केली, तर आता सध्या इथं आपल्याला ठिबक दिसत आहे, तर साधारणतः तुम्ही हे ठिबक कसं निवडलं?
हो, हो. हे मी जसं घ्यायला गेलो दुकानवर तर सोनटक्के साहेब जे श्रीवाले आहेत त्यांचं मार्गदर्शन आणि तिथं नेटाफिमचे साहेब लोक होते त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मी विश्वास ठेवून खरेदी केलं.
हां, बर बर. तर त्यांच्या विश्वासावर तुम्ही जे खरेदी केलं त्याचा रिझल्ट तुम्हाला इथं काय दिसला?
हो, एकदम त्यांनी जसं सांगितलं तसाच आहे आणि हो त्याच त्याच याच्यातला आहे आणि नंबर एक काम आहे सगळं.
अच्छा अच्छा.
हो
बरं, आधी तुम्ही कपाशी लावायची, आता आपल्या चर्चेमध्ये तुम्ही सांगितलं की पाटपाण्यावर तुम्ही कपाशी लावत होते, तर पाटपाण्यामध्ये आणि नेटाफिमच्या तुफानवर तुम्ही जी कपाशी लावली याच्यामध्ये तुम्हाला काय बदल दिसला?
हो, अगोदर होतं ना तसं. हां, याच्यामध्ये खूप बदल आहे. एकतर पाटपाण्यानं दिल्यामुळं जमिनीमध्ये तण निघायचं जास्त, तो खर्च वाचला.
अच्छा.
हे नेटाफिम तुफानच्या यानं पाणी दिल्यामुळं काय व्हायलं की बरोबर झाडाच्या बुडाला पाणी पडतं आणि एक खुरपण्याचा खर्च कमी लागला मला यावर्षी या साध्या याच्या नेटाफिमच्या यानं ठिबकनं.
बर. आणि तुम्ही जे आता खतं तुम्ही सांगितली की खतं सुद्धा आपण ठिबकमधून देऊन राहिलो, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगसाल?
हो, ते असं खतं टाकायला किंवा पेरायला पैसे लागायचे जास्त, वेळेला वेळेला मजूर भेटायचा नाही, बैलाचं काम असायचं, त्याच्या मागं बैल लागायचे, ते सगळं म्हणजे थोडं अवघड होतं.
बरं, म्हणजे मजूर लागायचा. बर. अच्छा.
आणि हे कसं आहे की नेटाफिम ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस मी सेंचुरी पद्धतीनं अर्ध्या तासात लगे मी एकरभर रान माझं खत सोडल्या चाललं आहे.
खतं सोड तर झाडाच्या बुडाला आणि प्रत्येक झाडाजवळ गेलं.
हो, आणि झाडाच्या बुडाला. हो, प्रत्येक झाडाजवळ.
बरं, कशावरून सांगताय तुम्ही?
अनुभव आहे ना, रोज पाहिलं ना.
अच्छा, म्हणजे पाणी तुम्हाला एकसारखं दिसून राहिलं, एकसारखं पडते.
हो, एक सारखं तुम्ही जसं सोनटक्के साहेबांनी सांगितलं श्रीवाल्यांनी की बाबा एका तासाला 2 लिटर पाणी पडतंय आणि मी मुद्दाम माझी जमीन साधारण असल्यामुळं मी 1 फुटाचं अंतर निवडलं, मधलं अंतर, हां, ड्रीपचं अंतर 1 फुटाचं निवडलं आणि दोन्हीच्या मधातलं अंतर 4 फुटे घेतलं.
अच्छा. ड्रिपर पाणी पड 4 फूट आहे.
हो
म्हणजे शेतकरी बंधूंनो, इथे आपल्या दादांची जी शेती आहे इथं तुम्ही पाहू शकता एकदम हलक्या स्वरूपाची जमीन आहे, म्हणजे इथं पाण्याचा निचरा हा जास्त होतो, इथं जास्त पाणी देऊन जमत नाही.
हो हो
अशा ठिकाणी त्यांनी 2 ड्रिपरमधील अंतर 1 फुटाचं निवडलं आणि त्यामधून पडणारा पाण्याचा दर जो आहे तो ताशी 2 लिटरचा निवडलेला आहे.
हो
तर त्याचा रिझल्ट इथं दादांना दिसलेला आहे की अतिशय चांगल्या स्वरूपाची इथं कपाशीची वाढ झालेली आहे.
हो हो, नंबर 1
कपाशींवर नंबर 1 कसे बोंड लागलेले आहेत आणि व्यवस्थित आहे.
क्वालिटी जशाला तशी. ह्या दिवसात कधीच असा कापूस इथं राहत नाही.
अच्छा,
हे फक्त नेटाफिमचं किमया आहे.
तुफान Drip लाईनवर आपली आलेली आहे.
हो हो हो.
तर दादांनी सांगितल्याप्रमाणे खतंसुद्धा दादा जे आहेत ते ठिबकमधून देतात.
नाही.
त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा आज जे शेतकऱ्यांना अनुभव म्हणजे समस्या येऊन राहिली की लेबर नाही आहेत, मजूर सापडत नाहीत, है ना.
हो.
म्हणजे खत जरी द्यायचं तर मजूर लागतात, पण इथे नेटाफिमच्या तुफान Drip लाईनमधून त्यांनी खतं दिले आणि संपूर्ण ठिकाणी एकसारखं पाणी गेल्यामुळे एकसारखी खतं तिथे गेलेली आहेत.
हो हो.
तर आपण सुद्धा नेटाफिमच्या तुफान Drip लाईनचा अवलंब करावा आणि खतं व्यवस्थापन जे आहे ते व्हेंचुरीच्या माध्यमातून जर केलं तर सर्व ठिकाणी एकसारखी खतं जातात. परिणामतः आपल्याला संपूर्ण झाडाची वाढ जी आहे ती एकसारखी दिसून येते आणि एकसारखी वाढ झाली म्हणजे त्याच्यावर लागणारे फुलं असतील, बोंडं असतील, हे एकसारखे लागतात, सारख्या वजनाचे आपल्याला भेटतात. अजून एक विचारायचं राहिलं की पाट पाण्यावरचं तुम्ही जे उत्पादन घ्यायचे ते उत्पादन तुम्हाला किती निघायचं?
धन्यवाद. हो. हो. ते साधारणतः 6 क्विंटलच्या वर कधी गेलं नाही.
6 क्विंटलपर्यंत तुम्ही काढायचे.
हो हो.
आणि आता जे तुम्ही नेटाफिमच्या तुफान Drip लाईनवर कपाशी लावली याच्यापासून तुम्हाला उत्पादन किती अपेक्षित आहे आता?
याच्यापासून सर अंदाजे 10च्या पुढंच येणार, 10-12, 10-12चा मी धरलेला आहे.
म्हणजे आपण जवळपास डबलकडेच चाललो, है ना.
हो, डबलकडेच चाललो.
म्हणजे उत्पादन आपलं पाट पाण्यावर पाणी जास्त येलं पण दादांना उत्पादन त्याचं कधी असं दिसलं नाही किंवा वाढ अशी दिसली नाही.
हो.
आता जे त्यांनी मानस लावलं की 10 ते 12 क्विंटलपर्यंत त्यांना एकरी उत्पादन काढायचं आहे, त्याचा एकमेव म्हणजे काय की त्यांना त्यांचे कपाशीचं पीक ते सांगत आहे, झाडावर लागलेले बोंड ते सांगत आहेत की माझं उत्पादन या कपाशीमधलं कमीत कमी 10-12 क्विंटल एकरी निघणार आहे.
हो.
तर पहिल्याच वर्षी तुम्हाला या तुफानच्या Drip लाईनवरचं उत्पादन जे भेटणार ते बोनसमध्ये भेटणार.
हो.
म्हणजे तुमचा जो खर्च इथं झालेला आहे ते खर्च तुमचा कसा वाटेल तुम्हाला, म्हणजे जास्त झाला का
हो हो. नाही, दरवर्षीपेक्षा ट्रिपनं खर्च कमी लागला मला.
कमी लागला?
खुरपण्याचा खर्च कमी लागला, माणसाची मजुरी कमी लागली, बरंच काही कमी लागलं. मी स्वतः खत सोडतो आता हे.
अच्छा, बरोबर.
स्वतः सोडतो मी खत.
म्हणजे आता लेबर लागत नाही, एका जागेवर बसून व्हेंचुरी बसून तुम्ही
हो, एका नाही नाही, बस. हो, येंचुरीला लावून सोडून द्यायचा, पूर्ण क्षेत्रफळ भिजून निघत आहे.
हां सर्व खत. बरोबर.
अर्ध्या तासात पूर्ण काम होते माझं.
अच्छा,
मला वेगळे पैसे लागत नाहीत आणि याला खर्चही कमी लागला थोडा.
हां, खर्चही कमी लागला.
हो.
तर नक्कीच आपण जर नेटाफिमचं उत्पादन वापरलं, नेटाफिमचं ठिबक वापरलं तर आपलं सुद्धा शेतकरी बंधूंनो उत्पादन खर्च हा कमी होऊ शकतो. इव्हन उत्पादन खर्च कमी करणे म्हणजेच आपल्या उत्पादनामध्ये वाढ करून घेणे आहे. तर नक्कीच तुम्ही चांगल्या उत्पादनाचा नेटाफिमसारख्या चांगल्या Drip लाईनचा वापर करावा आणि आपल्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ करून घ्यावी. या माहितीसह इथंच थांबतो. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत धन्यवाद.